नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेताः व्रजति शिवसमीपं किन्नरैः स्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम्. यदि मनुष्यः पठति, जर मनुष्याने वाचलं, काय वाचलं तर सुरवर मुनिपूज्यम, सुरवर श्रेष्ठ अशा देवतांनी आणि ऋषीमुनींनी ज्याचं पूजन केलं आहे, कशासाठी? स्वर्ग मिळवण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी ज्यांनी सुरवरांनी आणि मुनींनी ज्या शिवशंकराची पूजा केली आहे, तर ते शिवशंकरांचं अमोघ स्तोत्र, स्तवनम इदम अमोघम पुष्पदंत प्रणीतम म्हणजे पुष्पदंताने लिहिलेलं भगवान शिवशंकरांचं हे अमोघ असं स्तोत्र जर मनुष्याने वाचलं, आणि कसं वाचलं? प्रांजलीर्नान्यचेताः, हात जोडून, आणि न अन्यचेताः म्हणजे दुसरीकडे कुठेही लक्ष न देता, म्हणजे शिवशंकरांवर ध्यान करून, शिवशंकरांचं ध्यान करून तादात्म्य पाहून जर हात जोडून पुष्पदंताने रचलेलं हे अतिशय अमोघ असं स्तोत्र, शिवाचं स्तोत्र. आणि तो शिव कसा? तर सुर आणि मुनी यांनी पूजिला गेलेला. असं जर वाचलं तर काय होतं? किन्नरांनी ज्याची स्तुती केलेली आहे अशा शिवसमीपं व्रजती, तर तो माणूस, तो जीवात्मा हा शिवलोकी प्राप्त होतो. त्याला समीप समीपता ही मुक्ती प्राप्त होते. आपल्याला म्हणतायत ना, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधियेला. सलोकता, स्वरूपता, सायुज्यता, समीपता अशा काही मुक्ती आहेत, चार मुक्ती. त्यातली समीपता म्हणजे तो या ईश्वराच्या म्हणजेच शिवशंकरांच्या समीप जाऊन त्यांच्या चरणी वास करतो. इतकी छान फलश्रुती या शिवमहिम्न स्तोत्राची आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.